उद्या बोनिवलीच्या मैदानामध्ये हारण्या नक्की असणार आहे. कदाचित एक मोठी बिंजोर पण आपल्याला पाहायला मिळेल हरण्याची. नक्की या सर्वांनी, कारण जस्ट आताच हरण्याची एंट्री झालेली आहे, आता घरी आलेलं आहे इथं. हो, 100% असणार आहे हरण्या उद्या बोनिवलीला आणि सत्कार पण आहे उद्या हरण्याचा. भरपूर साऱ्या बैलांचा सत्कार तिथं 80 बैलांचा सत्कार असणार आहे. आत्ताच कोठेमध्ये त्याला आणले, आणल्यापासून आताच 10 वाजता 10:30 की 9 वाजता तो आलेला आहे आणि तो बाहेर होता. जस्ट आत्ताच त्याला गोठ्यामध्ये आणलं इथे. आणि बघा आले अजून तो इकडं तिकडं गोठा चेक करतो. आता किती दिवसामध्ये, भरपूर दिवसामध्ये आले हरण्या इथं गोठ्यामध्ये. मला तर 1 ते 1.5 महिन्यानंतर मुंबईला हरण्या आलाय. आणि उद्या मोठा मैदान आहे ना बोनिवलीचा, भरपूर मोठा, म्हणजे मुंबईमधला मला वाटतं सर्वात मोठा आणि ऐतिहासिक मैदान होणार आहे उद्याचा. सर्वांनी या नक्कीच. उद्याच्या मैदानासाठी लखन पण आलेला आहे. लखनचं नाव सुद्धा सुटलं आहे बिंजोरला, खूप मोठा 5 ते 6 गोंड्यांवर.
बघूया, कदाचित मला तर वाटतं उद्या हारण्या आणि लखन समोरासमोर येण्याचे चान्सेस आहेत. तुम्हाला काय वाटतंय? जर आला लखन आणि हारण्या समोरासमोर बिंजोरला तर कोणाचा गुलाल होईल? मला तर वाटतं उद्या मथुर नसणार आहे. मथुरचा खाली सत्कार आहे उद्या. मथुर कदाचित उद्या नाही पळणार, पण सांगू शकत नाही. हा बिंजोरचा खेळ आहे, याच्यामध्ये कुठल्या क्षणाला काय होईल ते काहीच सांगू शकत नाही. आता मागं एक मैदान झाला संग्राम केसरी, तिथं तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी आपला हरण्या. हेमंतदादा फुलोरे नेहमी सांगत असतात की माझ्या हरण्याने मला काय दिलंय, तर समोर तुम्ही बघू शकता ज्या हरण्याने आत्तापर्यंत हेमंतदादाला कमवून दिले ते या मोठ्या मोठ्या ढाल, पूर्ण गोटा आता ढालीमध्ये भरला आहे. पाठीमागं तो बॅनर आहे, त्याच्यावर हेमंतदादाची मागची जी काही कालामध्ये बैलं होऊन गेली ती बैलांचा बॅनर आहे. आता हरण्या बसतोय खाली, आल्यापासून तो बसलाच नव्हता, आता बसतोय तो. लखन आणि हरण्या एकत्र पळणार का काय माहिती, काय पण होऊ शकतं. उद्याचं मैदान खूप मोठं आहे. लखन आणि हरण्या कदाचित एकत्र, कारण उजव्या साईडलाच लखनचं नाव पडलं आहे, उजव्या साईडला आतून आणि हरण्या उजव्या साईडला पब्लिकने पळतो, तर कदाचित मला वाटतं लखन आणि हरण्या पण पळू शकतो. मथुर आहे का उद्या? मथुर 100% उद्या आहे, कारण मथुरचा पण सत्कार उद्या होणार आहे. मथुर, हरण्या, सोन्या, आपला चतुर्थ हिंद केसरी सोन्यासुद्धा उद्या आहे. दुसरा खोंड छोटा दाखवा, तो दुसरा नाही आहे, इथे एकटा हरण्याच आहे फक्त. बसलाय आता, रिलॅक्स करतोय. भरपूर दिवसामध्ये आज त्या या गोठ्यामध्ये तो दाखल झालाय आणि चला आता आराम करतोय तो, बघू शकता तुम्ही. आणि उद्या 100% मैदानामध्ये हरण्या आहे, मथुर आहे, सोने आहे, सर्व बैला. मुंबईमध्ये उद्या ऐतिहासिक मैदान होतंय, म्हणजे सर्वात मोठा मैदान बोनिवलीचा.
शर्यत आहे का मथुरची? मथुरची शर्यत आहे का नाही ती मला माहिती नाही, पण मथुर आहे उद्या. हेमंत दादा आहेत तिकडे बाहेर, त्यांचे सर्व डिस्कस चालले आहे, पाहुणे मंडळी आहेत त्याच्यामुळे ना या पण आहेत, ते बसलेत तिथं, त्याच्यामुळे नाही दाखवत. दादा सर्जा सुंदर आलाय मुंबईला. हो, सर्जा सुंदर पण आलाय मुंबईला. मगाशी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड झाली आहे सर्जा सुंदरची. सोन्याची आहे का शर्यत? सोन्याची शर्यत नसेल, कारण त्या दिवशीच आपले जयदादा पाटील हे म्हणाले की सोन्याला आता पलवायचं नाही, पण सांगू शकत नाही. हा बिंजोरचा खेळ आहे मित्रांनो, याच्यामध्ये कुठल्या क्षणाला काय होईल ते काहीच सांगू शकत नाही. मुंबईचा बादशाह सुंदरची आहे उद्या मैदानात. हो नक्कीच, उद्या सुंदर आणि सुंदरच्या पैऱ्यात कोण असेल तो आपल्याला माहिती नाही. आणि समोरून तिकडून आहे DSP ग्रुपचा सरपंच, त्यांनी पण खूप मोठा काल गाजवला आहे. उद्या लवकर अपडेट 100% उद्या तुम्हाला 9पर्यंत अपडेट लवकरच भेटेल. महान भारत केसरीची ढाल ना दाखवतो तुम्हाला, महान भारत केसरीची ढाल. मला वाटतं महान भारत केसरीची ढाल नाही इथं, इथं आपली पुसेगाव हिंद केसरीची ढाल आहे. आणि इकडं या साईडला जुना बैलपोला मैदानाची ढाल आहे. तिकडं घरणिकीचा राजा भव्य बैलगाडा ती ढाल आहे. महान भारत केसरीची ढाल नाही इथं, ती मला वाटतं मांगरे तात्यांच्या इथं असणार आहे ढाल. आणि इथं या सर्व काही छोट्या छोट्या ट्रॉफीज ज्या आत्तापर्यंत आपल्या हरण्याने कमावल्यात. पण मित्रांनो खरोखर नक्की सांगा, हरण्याला बघून कसं वाटतं? कारण हरण्याला जितकं बघावं ना तितकं कमीच आहे. उद्या मैदानात सुंदर 91-91 गाजवणार नक्कीच. सुंदर 91-91 आहे ना, त्याचा सुद्धा उद्या सत्कार होणार आहे, कारण भरपूर साऱ्या मुंबईच्या बैलांचा सत्कार होणार आहे उद्या. वडकी वडकी ते वडकीची ढाल तिथं आहे सेवागिरी महाराजांची, तुम्ही बघू शकता. 3 ते 4 ढाल इथं लागल्यात. तिथं प्रभाकर केसरीची ढाल आहे. भरपूर सारे ढाल आहेत. बघ इथे छोटी ढाल पण आहे, अजून तिकडे पण भरपूर ढाल आहेत बघ त्या छोट्या. तिथं आता तो आपल्या आपल्याला उचलून टाकेल, त्याच्यामुळे तिकडे जाता नाही येत. उद्याची लाईव्ह लोकेशन तुम्हाला 100% भेटणार, कारण लाईव्ह चॅनल आहे तो मुंबईचा चॅनल आहे तेजस भोईर, ज्याचा खूप चांगला नियोजन असतं प्रत्येक मैदानामध्ये. आणि आज मी मैदानाची बाईटसुद्धा काढलेली आहे, कसं काय नियोजन असणार आहे. आणि तात्यांना सांगितले कुठल्याही प्रकारचा लाईव्हमध्ये काही गडबड व्हायला नको, कारण लाईव्ह चांगली व्यवस्थित असली त्याच्यानंतरच व्यवस्थित मैदान होतं आहे बरं. आणि तात्यांनी पण मला सांगितलं की लाईव्ह खूप चांगली असणार आहे. हो नक्कीच हेमंतदादांची मुलाखत उद्या 100% तुम्हाला बघायला भेटेल, आपल्याच चॅनलवरती येईल. कारण भरपूर दिवस झालं दादांशी पण बोललो नाही. 1001 किंग 1001 100% उद्या त्याचा पण सत्कार. चालेल, भेटू मैदानात भावा, 100% उद्या या. खूप चांगला मैदान आहे, खूप चांगला नियोजन. मथुर आणि लखन कवा पलवायचं आहे? नक्कीच मथुर लखन पण होईल. हरण्या वर्सेस कोण आहे ते काय अजून गाडी जमलेली नाही हरण्याची, पण हेमंतदादा म्हणाले आता मगाशीच की खेळू आपण एक गाडी कुठली तरी. किंग मथुर 1001 बाबा आहे 100%. हरण्या वर्सेस कोण आहे? हरण्या वर्सेस आता सांगू नाही शकत मी, कारण बघा मुंबईचं खेळ आपल्याला तुम्हाला माहितीच आहे. मुंबईमध्ये बिंजोर ज्या होतात त्या लपून होतात, कारण त्याच्यामुळं कसा पैऱ्यांची माहिती नाही परत. मुंबईचा खेळच आपला असा आहे. हरण्याची शर्यत आहे का? 100% उद्या तुम्हाला हरण्याची शर्यत पाहायला मिळेल. बोनिवलीच्या मैदानामध्ये खूप साऱ्या मुलाखती, खूप सारे बैल. उद्या लवकरच अपडेट 100%. 1000 किंग मथुर 100%. भावा मस्त काम आहे तुझा, सर्व नंदी दाखवतो. मित्रा बघा आज एकच नंदी दाखवल्यामुळं फक्त एकच आपल्या जे फॅन फॉलोइंग असतात. आता मी मथुर दाखवला तर फक्त मथुरचेच पब्लिक माझ्यावर राहील, सोन्या दाखवला तर सोन्याचीच राहील, हरण्या दाखवला तर हरण्या. मी मैदानामध्ये गेल्यानंतर सर्व नंदी दाखवतो, जेवढं मला जमतील तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो. कारण मुंबईच्या खेळामध्ये कमीत कमी 1 ते 1,500 बैल मैदानामध्ये असतात, पण तेवढी काही कव्हर करू शकत नाही. पण मी प्रत्येक अड्ड्यामध्ये नवीन नवीन चेहरे समोर आणतो आणि तुम्हाला पण आवडतात नक्कीच. तुमचा सर्वांचा सपोर्ट. तानाजी राजा किंग आहे 100%. तानाजी राजाने त्या दिवशी पण मस्त एक गाडी आणि काल पण मस्त एक लढत दिली त्यांनी, खूप चांगली. काल पण एक खूप चांगली काकारवालच्या मैदानामध्ये मथुरसोबत लढत झाली तानाजी आणि राजाची, खूप चांगली. धाकटा कांड्याचं नाव त्या बैलाने राखून ठेवलं आहे. कारण ज्या ज्या वेळेला ती जोरी मैदानात असते ना, नक्कीच काय ना काही वेगळं चित्र पाहायला मिळतं आपल्याला. मथुरचा दरारा नक्कीच मथुरचा दरारा आहे, हरण्याचा दरारा आहे, सर्व बैलांचा दरारा आहे मुंबईमध्ये.
बापगावच्या बादलची मुलाखत घ्या लवकरच. बापगावच्या बादलची मुलाखत पण येईल तुम्हाला बघायला. मला तर वाटतं उद्या मी बापगावच्या बादलची द्यावी, त्या दिवशी पण मला सांगितलेली आणि लवकरच बापगावच्या बादलची पण. कल्याणवरून कसं यायचं दादा? 100% कल्याणवरून तुम्ही कल्याणला उतरला, कल्याणला नका उतरू. जर तुम्ही ट्रेनने येत असाल तर सीधा अंबरनाथ स्टेशनवर जा उतरायला, तिथून 10 मिनिटामध्ये तुम्ही बोनिवली मैदानामध्ये पोहोचाल. जर कल्याणला उतरलं तुम्ही तर बस करून तुम्हाला नेवाली नाक्यावर यायला लागेल आणि नेवाली नाक्यावर आल्यानंतर तुम्हाला MIDC हायवेला 3 किलोमीटर ते 4 किलोमीटर अंतरावर बोनिवलीचा अड्डा आहे आनंदनगरला, तिथं येऊन हे करा. अंबरनाथ जवळ आहे का? हो, अंबरनाथ जवळ आहे. बुलढाणावरून मथुर फॅन आहे. 100% बुलढाणावरून वैभव. उद्या बार्डीला पण शर्यती आहेत 100%. बार्डीचा मैदान पण खूप चांगला आहे, पण मला तर वाटतं बार्डीला शर्यती पण होतील, पण ज्या बोनिवलीला शर्यती उद्या होतील त्या खूप चांगल्या आपल्याला पाहायला मिळतील, कारण मुंबईचं टॉपचे सर्व बैला उद्या बोनिवलीला तुम्हाला दिसतील. बार्डीला पण असतील, कारण बार्डीचा मैदान पण खूप मोठा आहे. अंबरनाथ स्टेशनवरून कसं यायचं आहे? तुम्ही अंबरनाथ स्टेशनला आली राईट साईडला या आणि राईट साईडला उतरल्यानंतर वैभव नाका, वैभव धाबा बोला, तिथून MIDC highway आहे, तिथून हायवेच्या तिथून 5 मिनटं ते 10 मिनटं अंतरावर बोनिवली मैदान आहे. पालेगाव एक्सप्रेस बादल पण नक्कीच उद्या 100% उद्या तुम्हाला पाहायला मिळेल. त्याची पण एक मोठी बिंजोर असणारच आहे. 100%. पण निंबाळकर सरांना मी 2-3 वेळा कन्व्हेस्ट केलं, पण त्यावेळी काही जास्त बोलायला मागत नाही, त्याच्यामुळं आपण पण जास्त काही त्यांना विचारत नाही. जेव्हा जमेल त्यांना त्यावेळेला ते मुलाखत नक्की देतील. नक्कीच तुझी कमेंट पण वाचतो भावा. भरपूर साऱ्या कमेंट येतात ना, तर त्याच्यामुळे तुझी कमेंट गेली असेल, पण सॉरी त्याच्यासाठी. बैलगाडा शौकीन मित्र तू पण सर्व माझ्यासाठी तुम्ही एकत्र आल्यानंतर मला पण खूप आनंद होतोय. नक्कीच जयेश दादांना आता आपण नाही सांगू शकतो, कारण बघा ते प्रत्येकाचा व्यक्तिगत मत असतो आणि प्रत्येकाला अधिकार आहे प्रत्येक ठिकाणी जायचा. मथुर आहे का शर्यत किंगची? बघूया, शर्यत माहिती नाही, पण उद्या मथुरचा खूप चांगला सत्कार आहे. हेमंतदादाला विचारा. हेमंतदादा पण आहे तिथे बाजूला बसले, पण आता थोडी डिस्कस चालू आहे. पाहुणे निंबाळकर सर पण आले तिथे बाहेरच बसलेत, त्याच्यामुळे त्यांची थोडी डिस्कस चालू आहे उद्याच्या विषयावर.
उद्या कसे कोण पळणार, काय पळणार ते उद्याचा खूप मोठा मैदान आहे मित्रांनो आणि खूप मोठ्या लढती आणि मला तर वाटतं भरपूर काही वेगळे चित्र उद्या पाहायला मिळेल आपल्याला. उद्या राहुल भाई येणार आहे का मैदानाला काय माहिती नाही, कारण आलं तर नक्कीच बघायला भेटेल आपल्याला. 100% बापगावच्या बादलची मुलाखत लवकरच तुमच्या समोर येईल आपल्या चॅनलवरती. मथुर हरण्या फॅन फ्रॉम अहमदाबाद. नक्कीच मथुरचं, हरण्याचं, सोन्याचं अखंड देशभरात फॅन आहेत. MM वायले खूप मुलाखत घेता आणि असेच पुढे जात चालत जा असे बस. MM वायले तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद. कारण बैलांच्या मुलाखती घेतो त्याच्यामुळं आज तुम्ही लोक मला ओळखतात. सर विजय कटकर हाय, सर्वांना खूप सारे आता कमेंट येतात. उद्या समीर शेठ भोईर मोठा गाव यांचा भोला पण मैदानात असेल, मोठी शर्यत होणार 100%. पिस्तूलची मुलाखत घे दादा एकदा. 100% पिस्तूलची मुलाखत मी त्याच अड्ड्यामध्ये, मागच्या अड्ड्यामध्ये घेणार होतो, पण थोडा एक प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे नाही घेतली. सर इथंच आहेत बाजूला माझ्या, पण त्यांना दाखवू शकत नाही मी. तेही सांगितले लाईव्हवर माझा या पण नका घेऊ, पण मी तुम्हाला सांगितलं सर आहेत इथं बसल्यात बाजूला. हो 100% सर्वांच्या मुलाखती, सर्वांचा प्रेम भेटतोय खरोखर. 100% तुमच्या सुंदरची पण मुलाखत लवकरच येईल. या सकाळी सर्वजण, मी पण लवकरच सकाळी जाणार आहे. ज्याला कोणाला यायचं असेल त्यांनी 100% लवकर या. MM वायले लव you 100% खरोखर इतका प्रेम बघून खरोखर यार मला खूप आनंद होतोय. फरफटची मुलाखत लवकरच येईल, फरफटची मुलाखत. आगरी बादशाह येऊ नको तू 100%. कोणाला सांगतो काय माहिती, येऊ नको. चला आता मित्रांनो, जाण्याची वेळ झालेली आहे. जाता आता शेवट तुम्हाला दाखवतो हरण्याच्या ट्रॉफीज. आताच एक काही दिवसापूर्वी एक संग्राम केसरी झाला, तिथे हरण्याने तिसरा क्रमांक घरणिकीचा राजा. ट्रॉफीज बघा तुम्ही, ट्रॉफीज बघून तुम्ही दंग होणार, इतक्या ट्रॉफीज आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांची एक खूप चांगली ढाल सुद्धा भेटलेली आहे बघा. मोठ्या ट्रॉफीज आहेत. अध्यक्ष चषकमध्ये हरण्या गेलेला त्यावेळेला ही एक बक्षीस भेटलेली आहे. सर्वात महत्त्वाची ढाल आहे ही पुसेगाव हिंद केसरी ढाल, सेवागिरी देवस्थान प्रस्थान पुसेगाव. आज या ढालीसाठी लोक झिजत असतात, पण नक्कीच सर्वांना फरफटची मुलाखत घ्यावा लवकरात लवकरच. चला बाय बाय. आता व्हिडिओ एंड करायची वेळ आलेली आहे आता. चला भेटू उद्या मैदानात.